आणि आता बातमी आहे देशाच्या धगधगत्या नंदनवनातून, कारण या नंदनवनात पुन्हा एकदा आग ओकण्याचा आणि तेल घालण्याचा प्रयत्न काही जण करता आहेत आणि याचाच एक भाग म्हणून जम्मूमधल्या बस स्थानकावर ग्रेनेडनं हल्ला करण्याचा प्रयत्न काही दहशतवाद्यांनी केला आहे. जम्मूतल्या बस स्थानकावर ग्रेनेडनं हल्ला करण्यात आला आहे. प्रामुख्यानं बस स्थानकावर जी खिडकी आहे त्या खिडकीच्या दिशेनं ग्रेनेड टाकण्यात आला आणि त्याचा जबरदस्त स्फोट झाला. दुपारी बारा वाजून दहा मिनिटांच्या सुमारास झालेल्या या हल्ल्यात आतापर्यंतची जी माहिती हाती आली आहे त्यानुसार एकोणतीस जण जखमी झालेत आणि एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर काही जणांची प्रकृती गंभीर असल्याचं कळतं. यानंतर पोलिसांनी परिसरात सुरक्षा व्यवस्था मोठ्या प्रमाणात वाढवली. काही ठिकाणी सर्च ऑपरेशन सुद्धा सुरू करण्यात आलं. यापूर्वी चौदा फेब्रुवारीला पुलवामा इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात बेचाळीस भारतीय जवानांना आपला जीव गमवावा लागला होता. हे बेचाळीस भारतीय जवान शहीद झाले होते. आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी दिल्लीहून प्रशांत लीला रामदास आहेत आपल्यासोबत. प्रशांत, नेमकं काय होतंय जम्मूमध्ये आणि आता इथे सर्च ऑपरेशन कशा पद्धतीनं सुरू आहे?
नाही मिलिंद, ज्या पद्धतीनं आतापर्यंत काश्मीर धुसफूस होतं, त्यानंतर आता त्याचा वारा हे जम्मूपर्यंत पोहोचलेला आहे. जम्मू काश्मीरच्या खास करून जम्मू जे बसस्थानक आहे, बसस्थानकाच्या परिसरात जसं आपण उल्लेख केला दुपारी साधारणतः साडेबाराच्या दरम्यान एक बॉम्बस्फोट झाला. त्यामध्ये जसं आपण उल्लेख केला बत्तीस लोक जवळपास जखमी झालेले आहेत, त्यापैकी एक जण दगावलेला आहे उपचारादरम्यान. महत्त्वाचं म्हणजे अतिशय गर्दी गर्दी असलेला हा परिसर आहे. मोठ्या संख्येने लोक या परिसर या जम्मू बसस्थानकावर येतात. तिथेच या ज्या संदर्भात माहिती मिळते आता पोलिसांनी दिलेली आहे की त्या प्रकरणात एका जणांना अटक करण्यात आलेली आहे. हा व्यक्ती आला आणि त्यांनी थेट तिथे बॉम्ब टाकून तो पळून गेला. या संदर्भात दिलबाग सिंग जे जम्मू काश्मीरचे डी जी आहे त्यांनी सांगितलं की आम्ही ज्यांनी बॉम्ब फेकला त्या व्यक्तीला आम्ही अटक केली आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर मिलिंद बघितलं, ज्या पद्धतीनं एकीकडे भारत पाकिस्तान सीमेवरती ताण आहे आणि या ताणाच्या दरम्यानच आता मग काश्मीरमध्ये अनेक घटना होत होत्या, दररोज शस्त्रसंधीचं उल्लंघन होतं. आज जम्मू काश्मीर तो तो सगळं वारा जे आहे ते जम्मूपर्यंत पोहोचले आणि जम्मूमध्ये देखील आता घटनांना सुरुवात झालेली आहे. जम्मू शहर तसे सुरक्षित शहर मानलं जातं, पण आता ज्या पद्धतीने या घटना घडली त्यानंतर मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेले आहे. ठिकठिकाणी स्नायपर शूटर देखील तैनात करण्यात आलेले आहे आणि कुठल्याही प्रकारची घटना जी असेल जी साधारण ज्यामुळे सा सार्वजनिक कायदा आणि सुव्यवस्थेवर परिस्थिती बिघडू शकते आणि सर्वसामान्य व्यक्तींना कुठलाही अपघात आणि कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ शकते, या पार्श्वभूमीवरती सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. पण आता असं म्हणता येईल की जम्मू धुसफूस आहे आणि आता काश्मीर, पूर्वी काश्मीर धुसफूस होतं, आता जम्मू धुसफुसायला लागलेलं आहे. मिलिंद.
निश्चित प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आम्ही वेळोवेळी तुझ्याकडनं ताजी माहिती घेत राहू.
आणि आता जम्मू काश्मीरमधल्या धगधगत्या बातमीनंतर येऊयात महाराष्ट्रामध्ये, कारण महाराष्ट्रात निवडणुकांची चर्चा दबक्या आवाजात रंगू लागली होती. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकांच्या बरोबरच विधानसभाच्याही निवडणुका होणार अशी चर्चा होती, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दोनही निवडणुका एकत्र घेण्याचं वृत्त पूर्णपणे निराधार असल्याचं म्हटलंय. महाराष्ट्रात मुदतपूर्व निवडणुका होणार नसल्याचं लिहून घ्या अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्राची विधानसभा बरखास्त करण्याचा निर्णय आज रात्री दिल्लीतल्या उच्चस्तरीय समितीकडून घेतला जाईल अशीही चर्चा होती. अठ्ठावीस फेब्रुवारीला विधानसभेचं अधिवेशन संपलं आणि त्यानंतर विधानसभा लगेचच बरखास्त होईल अशी चर्चा होती. दोन्ही निवडणुका एकत्र होतील असं भाकीत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार अशोक चव्हाण यांनी सुद्धा वर्तवलं होतं. आणि आता वळूयात महाराष्ट्रातल्या आणखीन काही राजकीय बातम्यांच्याकडे. राज ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये पुन्हा एकदा गुफ्तगू झाल्याची बातमी आहे. प्रामुख्यानं याच्यात मनसे काँग्रेस राष्ट्रवादीला कशा पद्धतीनं पाठिंबा देणार याबद्दलची चर्चा झाली, पण मनसेला सोबत घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस उत्सुक असली तरी काँग्रेस मात्र अजिबात उत्सुक नाही. मनसेला कल्याणची जागा सोडण्याची गळ राष्ट्रवादीनं काँग्रेसला घातल्याची सूत्रांनी माहिती दिली, पण मनसेला लोकसभेच्या ऐवजी विधानसभा निवडणुकांमध्ये जास्त स्वारस्य असल्याची माहिती या सूत्रांनी दिली. लोकसभेत भाजपला पाडण्यासाठी मनसे मदत करणार असल्याचं कळतंय. तर एकीकडे मनसेला सोबत घेण्यासाठी राष्ट्रवादी आग्रही, तर काँग्रेस बिलकुल आग्रही नाही, त्याहीपेक्षा अनुत्सुक असल्याचं समोर येत आहे. दरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी मनसेबद्दल आणि वंचित बहुजन आघाडीबद्दल काय म्हटलंय पाहूयात.
अशोकजी, एम एन एस
मनसेला सोबत घेण्याच्या तयारीमध्ये आहे काँग्रेसची भूमिका.
मी तुम्हाला अगोदर मी या विषयावर माझी भूमिका स्पष्ट केली आहे, पण मला याच्यावर अजून काही बोलायचं नाही. जागा संदर्भात हा विषय तसा मार्गी लागू शकत नाही. बावीस जागेमध्ये पवार साहेबांची बारामतीची जागा आहे, माढाची जागा आहे, नांदेडची जागा आहे, असे विषय आहेत. त्यामुळे त्याचा फेरविचार त्यांनी केला पाहिजे. फेरविचार केला तरच या सगळ्या गोष्टी मार्गी लागू शकतील. भाजपला खऱ्या अर्थाने पराभव करायचा असेल, मोदी सरकारच्या विरोधात सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, त्याशिवाय होणार नाही. आणि त्यासाठी ते आले तर अधिक दु-, दूध शर्करा योग म्हणावा लागेल.
आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि आगामी निवडणुका लक्षात घेता विविध गोष्टींचे फायदे अधिकाधिक मिळावेत या दृष्टीनं कदाचित राज्य सरकारच्या वतीनं घोषणांचा जवळपास पाऊसच पाडण्यात आला.
निवडणुकांच्या आधीच्या शेवटच्या मंत्रिमंडळ बैठकीत आर्थिक राजधानीला अनेक भेटी देण्यात आल्या. मुंबईच्या लाईफलाईनसाठी चोपन्न हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यात आला, अर्थातच रेल्वेकरता. या माध्यमातून मुंबईच्या रेल्वेचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी या आर्थिक तरतुदीची घोषणा करण्यात आली. यासोबतच राज्यातल्या साखर उद्योगासाठी दोन हजार सातशे नव्वद कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. त्यामुळे ऊस उत्पादक आणि उद्योजकांचं तोंड गोड होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. सरकारचा प्रयत्न तरी आहे. शेतकऱ्यांच्या थकीत रकमेमुळे हैराण झालेल्या साखर कारखानदारांसाठी हे पॅकेज हा एक मोठा दिलासा मानला जातो. त्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेले हे तीन अतिशय महत्त्वाचे निर्णय. काय काय निर्णय झाले आपण धावती नजर टाकूयात. मुंबई रेल्वेसाठी चोपन्न हजार सातशे सत्याहत्तर कोटी, एम यू टी पी phase तीन ए या अंतर्गत येणाऱ्या रेल्वे मार्गांचा विस्तार आणि आधुनिकीकरण, साखर उद्योगासाठी तीन हजार तीनशे कोटी रुपयांचा निधी, विविध राज्यातल्या हवाई पट्ट्यांच्या विकासासाठी चार हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी, लष्करी सेवेतील कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या आरोग्य सुविधांमध्ये वाढ, याशिवाय वीज प्रकल्पांना कोळसा पुरवठा करण्यासंदर्भातल्या शिफारसीला मंजुरी. हे असे काही महत्त्वाचे निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आले. इकडे हे सगळे निर्णय होत असतानाच पंतप्रधानांनी आज नागपूरकरांची बऱ्याच दिवसांची प्रतीक्षा ही पूर्ण केली आणि नागपूर मेट्रोला पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नागपूर मेट्रोचं उद्घाटन करण्यात आलं. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पंतप्रधानांनी तेरा पॉईंट पाच किलोमीटरच्या नागपूर मेट्रोचं उद्घाटन केलं. यावेळेला मुख्यमंत्री आणि नितीन गडकरी हे दोघंही उपस्थित होते. दरम्यान नागपूर मेट्रो उद्घाटनाच्या कार्यक्रमात काही कामगारांनी घोषणाबाजी केली. घोषणाबाजी करणाऱ्या कामगारांना पोलिसांनी बाहेर काढलं. कामगार एकता अशा आशयाच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. त्यामुळे उद्घाटन आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयांचा धडाका सुरू असतानाच विरोधक सुद्धा आक्रमक होत आहेत. आज विरोधकांच्या वतीनं प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि या पत्रकार परिषदेत राज्य सरकारवर पुन्हा एकदा काही गंभीर आरोप करण्यात आले. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आमने सामने आलेत. राज्य सरकारच्या ग्रामविकास आणि महिला बालकल्याण खात्याअंतर्गत पासष्ट कोटींचा मोबाईल घोटाळा झाल्याचा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला.
महिला आणि बालकल्याण विभागानं तीस जिल्ह्यांमधील पंच्याऐंशी हजार चारशे बावन्न अंगणवाडी केंद्रांमध्ये रिअल टाईम मॉनिटरिंगसाठी मोबाईल खरेदी करण्याचा निर्णय घेतला. यासाठी बंगळुरूमधल्या एम एस सिस्टेक या I T solution कंपनीकडून काही मोबाईल्स खरेदी करण्यात आले होते. मोबाईलचं बाजारमूल्य सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये असताना पंकजा मुंडे यांनी हा मोबाईल तब्बल आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपयांना खरेदी केल्याचा गो धनंजय मुंडे यांचा आरोप आहे. त्यामुळे निवडणुकांच्या तोंडावर पुन्हा एकदा मुंडे विरुद्ध मुंडे अशा प्रकारचा संघर्ष रंगणार असं दिसतंय.
मोबाईल ज्याला देशातल्या आपल्या ग्राहकांनी पूर्णपणानं नाकारलेलं, तो डेड स्टॉक इथं महिला बाल विकास विभागाने एक लाख वीस हजार तीनशे पस्तीस मोबाईल प्रति मोबाईल आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपयाला घेतला. यामध्ये एकशे सहा कोटी रुपयाच्या या ऑर्डरमध्ये पासष्ट कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला.
तेव्हा इकडे राज्यात मोबाईल घोटाळ्याचा आरोप, तर दिल्लीमध्ये केंद्र सरकारच्या वतीनं जेव्हा राफेलची फाईलच चोरीला गेली असं सांगण्यात आलं तेव्हा एकच गोंधळ उडाला. राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी पुन्हा एकदा सुरू झाल्या, कारण केंद्र सरकारच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात राफेलच्या संदर्भातल्या काही फायली हरवल्याचं सांगण्यात आलं. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी मोदींवर जोरदार हल्ला चढवलाय. यासोबतच सत्तेत असलेल्या शिवसेनेनं सुद्धा चांगलंच तोंडसुख घेतलंय. फ्रान्ससोबत झालेल्या राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीत मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप विरोधकांनी लावून धरलाय. द हिंदू या वृत्तपत्रानं सुद्धा राफेलच्या वाटाघाटीनंतर पंतप्रधान कार्यालयाकडून समांतर बोलणी सुरू असल्याचा सनसनाटी आरोप केलाय. त्यामुळे हे प्रकरण आता आणखीनच चिघळणार असं दिसतंय. यानंतर सर्वोच्च न्यायालयानं बंद केलेली राफेलची फाईल पुन्हा उघडली. दरम्यान आता चौदा मार्चला या सगळ्या प्रकरणाची पुढची सुनावणी होणार आहे.
एक नई लाइन निकली है, गायब हो गया. दो करोड़ युवाओं का रोजगार गायब हो गया, किसानों को सही दाम गायब हो गया, पंद्रह लाख रुपए का जो वायदा था, पैसा जो बैंक अकाउंट में आना था वो गायब हो गया, किसानों के बीमा का पैसा गायब हो गया, नोटबंदी और जीएसटी में कारोबार गायब गायब हो गया, ढोकलाम गायब हो गया और राफेल की जो फाइलें हैं गायब हो गई.
या प्रश्नाची ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळेला संरक्षण मंत्र्यांनी जवळपास निर्मला सीतारामन यांनी एक तासाच्या पेक्षा अधिक वेळ घेऊन सबंध या राफेलच्या कराराच्या संबंधीची माहिती सदनाला दिली. पण त्यांनी हे सांगितलं नाही की राफेलचे कागद चोरीला गेले. मग ते का लपवलं पार्लमेंटच्या पद्धत?
ये घर का भेदी अंदर कौन है वो देखना पड़ेगा, क्योंकि अगर रक्षा मंत्रालय तक लोग अंदर घुसे हैं चोरी करने के लिए, तो हम एयर स्ट्राइक जो हुआ है, हाँ, आप अंदर ही लोग घुसे हैं तो आप वहां क्या हमला करेंगे, ये कौन है?
पण या सगळ्याला सरकारच्या वतीनं सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न झाला. एवढंच नाही तर रविशंकर प्रसाद यांनी राहुल गांधींना आता पाकिस्तानचं प्रमाणपत्र पाहिजे का असा सवालही विचारला.
राहुल गांधी कितना राग अलापेंगे, किसकी बात सुनेंगे? वो एयरफोर्स की नहीं मानते, वो सुप्रीम कोर्ट की नहीं मानते, वो सी ए जी की नहीं मानते, तो क्या अब राहुल गांधी को पाकिस्तान से सर्टिफिकेट चाहिए? तो राहुल गांधी जी, पाकिस्तान का सर्टिफिकेट आपको खुद लाना पड़ेगा, उसमें हम आपकी मदद नहीं कर सकते। वैसे भी आजकल पाकिस्तान में ही राहुल गांधी की चर्चा अधिक हो रही है.
थेट दिल्लीतून गुजरातच्या संदर्भातली महत्त्वाची बातमी हाती येते, आपण आपल्या सहकारी आशिषकडनं जाणून घेऊयात. आशिष,
नक्कीच सर, हार्दिक पटेल जो आहे इतके दिवसांपासून ज्याचं वादळ सगळ्या देशभराने बघितलं, तो सध्या काँग्रेसमध्ये आता जाताना मिळतोय आणि त्याच्यानंतर तो जो जामनेरमधून लोकसभा लढवणार असं कळतंय. आपण पुढे पुढची बातमी.
एक अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी, भाजपवर आतापर्यंत मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये टीकांचे बाण सोडणारा हार्दिक पटेल आता काँग्रेसमध्ये दाखल होऊन लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती आहे?
जर बघितलं आपण हार्दिक पटेल यांनी पाटीदार मोठं आंदोलन केलं होतं संपूर्ण गुजरातमध्ये. या आंदोलनामध्ये ज्यापर्यंत संपूर्ण त्यांनी गुजरात हलवून सोडलं होतं आणि खास करून पाटीदाराच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी आंदोलन लढलं होतं. त्यानंतर त्याच्यावरती देशद्रोहाचा आरोप लावून भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्याला तुरुंगात देखील टाकलं होतं. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं आता येणाऱ्या दोन हजार एकोणीसची जी लोकसभा निवडणूक आहे, या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते जामनगर येथून लोकसभेची निवडणूक लढण्याची तयारी करताय. येत्या बारा तारखेला जे काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये ते काँग्रेस पक्षात प्रवेश करतील अशी सूत्रांची माहिती आहे आणि त्या प्रकारची तयारी काँग्रेसने देखील केलेली आहे. काँग्रेसने यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे की अनेक काही भारतीय जनता पक्षाचे काही मोठे नेते आणि इतरही काही मोठे नेते हे प्रियंका गांधी, राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. त्यामधील सगळ्यात मोठं नाव हे हार्दिक पटेल यांचं, ज्यांनी पाटीदार आंदोलनाचं संपूर्ण नेतृत्व केलं होतं.
बर, निश्चित प्रशांत, तुर्तास धन्यवाद.
मिलिंद.
एक मोठी बातमी, लोकसभेतला गुजरातच्या करता हार्दिक पटेल आता जामनगर नगरमधून काँग्रेसच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. यानंतर वळूयात पुढच्या एका खास बातमीकडे. आपण नेहमीच अगदी आपल्या गल्लीत किंवा रेल्वेत, बसमध्ये चर्चा करत असतो की राजकारणी कशी खाबुगिरी करतात, खाबुगिरी करतात. पण तुम्हाला माहिती आहे, हे राजकारणी आणि काही राजकारणी जरा जास्तच खवय्ये असतात आणि नागपुरातले राजकारणी म्हणजे बघता सोय नाही. महाराष्ट्रात आज दिवसभरात काही राजकारण्यांनी कशी खवय्येगिरी केली, पाहूयात आमचा एक खास रिपोर्ट.
निवडणुकीच्या आधी नेत्यांची खवय्येगिरी, पाणीपुरी आणि समोसे पकोड्यांवर ताव, भुजबळांवर पाणीपुरीची मोहिनी, गडकरी आणि सीएमना समोसे पकोड्यांची भुरळ, निवडणुकीच्या तोंडावर खवय्येगिरीला फोडणी, खाद्यपदार्थांचा आस्वाद की प्रचाराचा तडका. पाच वर्षांनंतर आत्ताच का आली पाणीपुरीची आठवण? निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांनी आता प्रचाराला स्वादिष्ट सुरुवात केली आहे. नाशिकमध्ये छगन भुजबळांनी पाणीपुरीची चव चाखली, तर नागपूरमध्ये नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांनी समोसे आणि पकोड्यांवर आडवा हात मारलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबईच्या फेमस पाणीपुरीनं सुद्धा भुरळ घातली. नाशिकमध्ये कॉलेज रोड परिसरातल्या नंदन स्वीट्सला भुजबळ कुटुंबानं भेट दिली. भुजबळांसोबत यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, शेफाली समीर भुजबळ आणि दुर्गा वाघ या सुद्धा होत्या. नंदन स्वीट्समधल्या प्रसिद्ध पाणीपुरीचा आस्वाद भुजबळांनी घेतला. पाणीपुरी खातानाच भुजबळांनी उपस्थित खवय्यांसोबतही संवाद साधला. तर नागपूरमधला फुटाळा तलाव परिसर हा गरमागरम समोशांसाठी प्रसिद्ध आहे. तिथली चव भल्या भल्यांना खेचून नेते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा याला अपवाद ठरले नाहीत. फुटाळा परिसरातल्या कार्यक्रमाच्या अगोदर हे दोघंही तिथल्या एका प्रख्यात दुकानात पोहोचले. यावेळी ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार अनिल सोले, आमदार सुधाकर देशमुख हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. मग काय, या दोन्ही नेत्यांनी काही काळासाठी डाएटला बाजूला केलं आणि खमंग समोसे पकोडे मनसोक्तपणे चाखले. अर्थात यावेळी जुन्या सहकाऱ्यांसोबत पकोडे पे चर्चाही सुरू होतीच. तर मुंबईत गिरगाव चौपाटीला क्लीन स्ट्रीट फूड हबचा दर्जा मिळाल्यानंतर मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पाणीपुरीच्या स्टॉलचं उद्घाटन झालं. अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यावेळेला पाणीपुरीचा आस्वाद घेतला. लोकसभेच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील, त्यामुळे आता मतदारांसमोर दिसावं यासाठी नेत्यांचा आटापिटा सुरू आहे. छगन भुजबळांना पाणीपुरी आठवली, गडकरी आणि फडणवीस समोसे आणि पकोडे यांचा आस्वाद घेताना दिसले. मुंबईतल्या चौपाटीवर मुख्यमंत्र्यांनाही पाणीपुरी खावीशी वाटली, म्हणजेच पोटपूजाही झाली आणि पाच वर्षांनंतर निवडणुकांच्या तोंडावर फुकटात स्वादिष्ट प्रचारही साधला गेला. बाकी काही का असेना, पण ये पब्लिक है ये सब जानती है हेच खरं. Bureau report, news eighteen Lokmat.
हो, मुंबई पुण्याकडे पाणीपुरी असेल आणि नागपुरात आणि विदर्भात गोलगप्पे, मसाला चांगला जमला ना की चर्चा फक्कड होणारच. महाराष्ट्राच्या राजकारणातली चांगली चर्चेतली म्हणजे शिवसेनेचे नेते आणि मंत्री अर्जुन खोतकर यांचा राग आता शमल्याचं कळतंय. एवढंच नाही तर त्यांनी बंडाचं निशाण सुद्धा म्यान केलंय आणि असा दावा केलाय खोतकर आणि दानवे यांच्यामध्ये दिलजमाई करण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या भाजप नेते आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी. खोतकर यांचा राग निवळल्याचं देशमुखांचं म्हणणं आहे. जालन्यातल्या मतदारसंघावरून या दोघांमध्येही तणातणी सुरू होती. दोघंही जालन्यासाठी इच्छुक होते. मात्र खोतकर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर त्यांचा उरला सुरला राग सुद्धा निवळेल असा दावा देशमुख यांनी केला.
शिवरात्रीच्या दिवशी अर्जुनराव खोतकर यांच्या घरी जाऊन प्रदेशाध्यक्ष मी जाऊन त्यांचा थोडासा काही राग होता, तो राग जो त्यांनी व्यक्त केला पण तो संपलेला आहे आता. आणि दोघांनी एक हातात हातात घालून शिवसेना भाजपने लढवायचं ठरलेलं आहे. आमची परत एकदा मुख्यमंत्री महोदयावर बैठकी झाली आहे चौघांची. आता सर्वजण मिळून माननीय उद्धव ठाकरे साहेबांकडे जाऊन एकदा सर्व ह्या विषयावर पडदा पाडून भारत भाजप आणि सेना एक दिलानं लढायचं ठरवलं.
पाहूयात, जशा जशा निवडणुका जवळ येतील तसतसे रुसवे फुगवे हळूहळू दूर होत जातील. या बुलेटिनमध्ये आज इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.